फलटण येथील कमिन्स कंपनीच्या कंत्राटी कामगारांवर होत असणाऱ्या अन्यायाबाबत आज माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आमदार सचिन पाटील आणि फलटण तालुक्यातील नागरिकांच्या उपस्थितीत फलटणच्या प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर यांच्या समवेत बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत कंत्राटी कामगार याबाबत कंपनीकडून कशाप्रकारे वर्तणूक केली जाते आणि ठराविक लोकांच्या शिफारशीशिवाय तेथे कंत्राटी कामगार म्हणून त्यांना कामावर घेतले जात नाही, याबाबत कंपनी व्यवस्थापनाला जाब विचारण्यात आला. या बैठकीत फलटण तालुक्यातील आणि आजूबाजूच्या परिसरातील हजारो नागरिक आज तहसीलदार कार्यालयासमोर उपस्थित होते.
54 वर्ष मी वय माझं कंपनी आल्यापासून मी तिथे कंपनी 10 वर्ष व्यवसाय केला. माझा अचानक आम्हाला स्क्रॅप वाल्यांनी सगळ्यांना बाहेर काढलं. आज प्रितेश मेहता म्हणून पुण्याचा माणूस आहे, तो तुम्ही त्याला ऑल मेगा साईट त्याला देऊन टाकला, कशा पद्धतीने? आणि कुठलंही टेंडर न घेता, पहिलं तुमचं दर 6 महिन्याला टेंडर असायचं, आता तुम्ही टेंडरही घेत नाही. त्या तालुक्यातले आम्ही 10 ते 20 जण त्या टेंडरमध्ये असायचो.
जगत होते माणसं.
आम्ही 10 वर्ष व्यवसाय केलाय, आज 7 वर्ष त्या माणसाला दिले. आम्ही त्याला 4-5 रुपये एक्स्ट्रा द्यायचे आणि त्याच्याकडून स्क्रॅप उचलायचे. त्याला कुठलीही ऑनलाईन सिस्टीम नाही आहे. हे कसं काय चालतं कंपनीचं? पुण्यातला माणूस येऊन जर इथे व्यवसाय करीत असेल तर आम्ही स्थानिकांनी काय करायचं?
यांचं म्हणणं काय की आम्ही 2 रुपये जास्त देतो ना, पैसे ॲडव्हान्स भरायचे, मग आम्ही 2 रुपये जास्त देतो ना, आम्हाला काम द्या ना.
अरे काम करायची संधी द्या ना सर आम्हाला.
आणि त्याची
आमचं काम बघा, आवडलं तुमच्या रूल्स.
त्यांच्यावरचे अधिकारी ते काय करणार इथं
काय आता हेच डायरेक्टर
नाही, डायरेक्टरच आहेत मध्ये, म्हणून मेहता म्हणतो मी.
आहेत ना, नाहीतर हे काय करणार, मिशन इथं देणार, दिवस पाडला तो म्हणणार आणि मागचे दिवस पुढं.
नाही, विषय नाही, तसा नाही. विषय मीटिंगला घेतो विषय.
विषय असा कॉग्निजन्स नाही, हे काय कॉग्निजन्स नाही, अंडरस्टूड.
हे बोर्ड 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 असतो. एक माणूस डिसिजन घेत नाही कंपनी.
आम्ही तुम्हाला वेळ देत नाही. यांचं म्हणणं काय आहे की लोकल पॉलिसी 300% जे आहे तिकडवाले तुमचा व्यंकटेश्वर काय ते मुरुमले, त्या लोकांना तुम्हाला द्यायचंच असेल तर काम दुसऱ्या कंपनीमध्ये द्या, फलटणमध्ये देऊ नका. फलटणमध्ये दिल्याने आम्हाला त्रास होतो. म्हणजे शेवटी मुंगी असते का नाही ती तिला माझी वजन ती चावते. शेवटी आम्ही परत कंपनीवर प्रेम करणार इथं. आम्ही कंपनी देत नाही, कॉन्ट्रॅक्ट मागत नाही, यांना कामाला लावत नाही, SCSR मागत नाही, काहीच करत नाही.
एकाच माणसाने 3-3 टेंडर भरायचे, त्याला टेंडर नेहमी द्यायचं, बाकी सगळी बाहेर तुम्ही काढायची.
ठीक आहे, आपण
मी MA HR साठी माझ्या कन्यासाठी गेलो, आलतो नाही तुमच्याकडे विचारा. मला सांगितलं शिफारस तुम्हाला पत्र घेऊन यावं लागलं. ही पद्धत थांबली पाहिजे. स्थानिक आमच्या मुली कुठे जाणार?
कॉन्ट्रॅक्टर
कमीच देते, कमीच आमचा विषय.
आता किती लोक उभे करा सांगा. मी सगळे अख्खी कंपनी आम्ही जर गेटवर थांबलो ना तर सगळी पोरं थांबतील आणि ते सांगतील तुम्हाला काय आहे काय नाही.
नाही, आपण नाही आता याच्यात
आम्ही तुम्हाला काय सांगितलं, परवा तुमचे जे रिटायर IG आले ते आणि मोरे साहेबांच्या बरोबर, त्यांना म्हटलं तुम्ही कामगारांशी जाऊन बोला की काय चाललंय काय नाही. तुम्ही आमच्याशी चर्चा करण्यापेक्षा डेली वेजेसच्या कामगारांना जाऊन भेटलं की तुला पगार किती, तुला किती पगार, बघू तुला SMS काय आहे किती.
जाधव साहेबांनी.
हां, जाधव साहेबांना तर ते आणि म्हणून काय केलं की आम्हाला कंपनीचं संरक्षण पण केलं पाहिजे, म्हणून आम्ही आमदार साहेब आम्ही गेटवरनं माघार गेलो. तुमचे लोक गेट आप थे उस टाइम पे, मैं गेट के अंदर जाने से मना क्यों किया कि हमें पॉलिटिकल कोई इंटरेस्ट नहीं है, ना किसी टेंडर सिस्टम में इंटरेस्ट है. मेरा हमारा कहना वही है कि सिर्फ जो उनका हक है एम्प्लॉय का.
तर आक्रमक.
आज कमिन्सच्या कंत्राटी कामगारांच्या विषयावर या ठिकाणी प्रांत मॅडमच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी चर्चा झाली. संपूर्ण याचं दुःख त्यांनी मांडलं आणि या ठिकाणी आधी जे प्रांत होते त्यांनाही चुकीच्या पद्धतीने खूप वागणूक मिळाली. प्रांत मॅडमनी पण त्यांच्या भावना त्या ठिकाणी सांगितल्या. याचबरोबर लोकांची काय अडचणी आहेत, त्यांनी एखाद्याने चोरी पकडून दिली त्याला कशा पद्धतीने त्रास दिला जातोय, अजित पवार साहेबांच्या सभेमध्ये बोलला म्हणून त्याला कशा पद्धतीने त्रास दिला जातो, अशा सगळ्या अडचणी त्यांच्यासमोर आपण मांडल्यात. पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंट कसं आहे, शिफारस कशा पद्धतीने होती, शिफारसी त्यांना दाखवल्यात. आमदार साहेबांनी आता सविस्तर त्यांना शिफारस कशा पद्धतीने होते, काय होते आणि एकंदर हे मॅनिप्युलेशन होऊन इथल्या लोकल माणसांना कसा त्रास दिला जातोय फलटण तालुक्यातला, याची भावना या त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आता पुढच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी त्यांना वेळ द्यावा लागेल. आपण त्यांना म्हटलं की तिसरी मिटिंग आहे, याच्यानंतर डायलॉग्स कुठले होणार नाही. फलटण तालुक्यातली लोक आणि ज्यांच्या अन्याय होते त्यांच्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, तर ती वेळ आणू नका अशी आम्ही त्यांना विनंती केली.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.